आनंद स्मरण तेने जन्म मरण दुःख जाय, तेने जन्म मरण दुःख जाय. नरतनु सापडली मृत्यू या भुवनी. नरतनु सापडले या मृत्यू भुवनी. आणि इथं तात्यासारख्या माणसाने त्या नरतनुला उपयोगात आणलं आणि तात्याच्या आदर्श घेणारी इथं बरीच मंडळी आहे. डाव जिंकोनी मग का हरावे, डाव जिंकोनी मग का हरावे. तात्या हे सगळं फक्त माणसाच्या जन्माला आल्यावरच करता येते. आणि म्हणून माणसाचा जन्म तुम्ही सार्थकी लावत आहात, तुमच्याकडे बघून आमचाही जन्म सार्थकी लागावा अशी ईश्वर चरणी प्रार्थना. आणि म्हणून आमचा जन्म सार्थकी लावायचा असेल, परलोका माझी साय करता तुझा गुरुदत्त राजा का विसरावे, गुरुदत्त राजा का विसरावे. बाळगीर महाराज बापूजी पाटलाच्या संबंधानं सेरा मारतात. बापूजी पाटील आणि निवळ या धन द्रव्य ऐश आरामामध्ये या का या खलवीत ब्रह्मामध्ये या ऐश आम्ही आराम ऐश ज्याला म्हणतो की नाही, आजचा वर्तमान परिस्थितीत याच्यामध्ये जर तुझं जीवन गेलं तर त्याचा परिणाम काय होईल? काळ उभा उशाशी येऊन घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. चौपाळ्यावर देह उभा आहे. मायबाप म्हणाले लेकरू मजा होय, काळ म्हणालाय माल मजा होय, पृथ्वी आप तेज वायू आकाश म्हणाले तर आम्ही उष्ण दिलेलं आहे. काळ उभा उशाशी येऊन आणि आमची अवस्था महाराजांनी पुढे वर्णन केली, पाय पसरून कानी जावे, पाय पसरून कानी जावे. आमचं उभं आयुष्य पाय पसरून निजण्यात चाललंय. पाय पसरून निजणे या म्हणणीचा वाक् प्रचार असा आहे, परमार्थाला न लागणे, विषयामध्ये शब्द स्पर्श रूप रस गंधामध्ये फसणे.
आणि म्हणून पाय पसरून जर निजलास तर तुझं हित होणार नाही. खूप मोठा बोलण्यासारखा विषय आहे. बाळगुरु म्हणे बापूजी गुरुविन संसार तरुण जाता नये. आणि म्हणून जगातल्या सगळ्या भानगडीचा सर्वे केला महाराजांनी, बापूजी पाटलाच्या संबंधाने बाळगीर महाराजांनी, आणि सांगितलं एका गुरु वाचून सद्गुरू वाचून गती नाही, आणि तोच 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 जीवाचा हित करताय. खूप मोठा विषय आहे आणि म्हणून तोच आदर्श आपण इथं घ्यायचा आहे. निशिदीन करावे आनंद स्मरण या वाक्याला अनुसरून गुरुवर्य खुशालपण महाराज काव्यामध्ये काय म्हणतात ऐका. अहो आनंद आनंद मनात आठवा, आनंद आनंद मनात आठवा. मनात सांगितलं, गर्दा करून नव, आम्ही गर्दा करून आठवालो. अहो आनंद आनंद मनात आठवा, लक्ष चौऱ्याऐंशीचा फेर चुकेल की. मनात आठविण्याचा परिणाम पुढे सांगतात महाराज. लक्ष चौऱ्याऐंशीचा फेर चुकेल की, नरदेहाची किमया मोठी मोक्ष मिळेल की, नरदेहाची महिमा मोठी मोक्ष मिळेल की, नरदेहाची महिमा मोठी मुक्ती मिळेल की, नरदेहाची किमया मोठी मोक्ष मिळेल की, नरदेहाची किमया मोठी मोक्ष. ऐका, हिताची कळवळ असेल दयाला, जाय मानवा झडकरी चरण दयाला.
महाराजांनी सांगितलं, तुझ्या हिताची कळवळ ज्याला असेल त्याला शरण जाय. मग आमच्या जीवाच्या हिताची कळवळ कुणाला आहे याचा प्रमाण सांगितलंय. मायेत भुलला जीव म्हणून अवतरला देव. अत्री नंदन म्हणती सर्व परी नेनती मूळ वार्ता. आमच्या जीवाची कळवळ केवळ आमच्या हिताची कळवळ त्यालाच आहे. म्हणून गुरुवर्य खुशालवन महाराज म्हणतात, तुझ्या हिताची कळवळ असेल जयाला, जाय माणसा झडकरी शरणा तयाला. हे आहे हाताला व्यर्थ पसारा, आहे हाताला व्यर्थ पसारा, हे इथल्या इथेच राहील की, हे जागीच सर्व राहील की. नरदेहाची किमया मोठी मोक्ष मिळेल की, नरदेहाची किमया मोठी मोक्ष मिळेल की, नरदेहाची महिमा मोठी मोक्ष मिळेल की. सर्व पुण्याई आली गड्यारे फळाला, जर तुला का नर जन्म हे कळाला.